तालुक्यातील सर्वात मोठी सरपंच चषक स्पर्धा विडणी येथील ग्राउंडवरती सुरू आहे आणि याचं उद्घाटन विडणी ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग यांच्या शुभहस्ते आणि सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होते. या ठिकाणी या स्पर्धेचा नारळ सरपंच यांना पावलेला आहे. मोठ्या उत्साहामध्ये नुकतेच सरपंच यांनी उत्कृष्ट सरपंच पुरस्कार दिल्ली या ठिकाणी स्वीकारून या ठिकाणी आता या स्पर्धेचं उद्घाटन होतंय. फलटण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून विडणी ग्रामपंचायतकडे पाहिले जातं आणि या ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग संपादक या ठिकाणी नमस्ते फलटणचे संपादक आणि सरपंच सागरभाई अभंग यांचे आवडते संपादक वैभव गावडे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी नारळ फोडून या ठिकाणी स्पर्धेचा शुभारंभ होतोय. अतिशय उत्कृष्ट असं ग्राउंड आहे या स्पर्धेचं. बाजूला पोहण्यासाठी, मनसोक्त पोहण्यासाठी खेळाडूंना तलाव उपलब्ध आहे आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी ही सरपंच स्पर्धा, सरपंच चषक स्पर्धा विडणी येथील या क्रीडांगणावरती संपन्न होत आहे. सर्व संघ या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. फलटण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आणि सर्वात मोठी स्पर्धा, ग्रामीण भागातील मोठी स्पर्धा सरपंच चषक स्पर्धा 2025 या ठिकाणी संपन्न होते. या निमित्तानं उत्कृष्ट पुरस्कार म्हणून सरपंचांची निवड झाली होती. ती पुरस्कार कालच दिल्ली या ठिकाणी स्वीकारून सरपंच सागरबाई अभंग नुकतेच या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी उद्घाटनानंतर त्यांचे मनोगत या ठिकाणी शुभेच्छापर मनोगत या सर्व खेळाडूंना, हे सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत.
काय मनोगत करणार आता? व्यवस्थित हा स्पर्धा वर्ष पहिलंच आहे हे सरपंच चषक भरवण्याचं आणि हे सरपंच चषक भरवण्यामागचा उद्देश एकच की खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जे काही खेळाडू आहेत ते या ठिकाणी यावं, त्यांनी व्यवस्थित स्पर्धा पार पाडाव्यात आणि सदर स्पर्धेच्या माध्यमातून एक समाजामध्ये किंवा एक युवा वर्गामध्ये किंवा एका सर्व खेळाडूंमध्ये एक चांगला संदेश या मैदानावरून जाईल, एवढीच या ठिकाणी या मैदानाच्या माध्यमातून, आयोजकांच्या माध्यमातून मी सर्व खेळाडूंना, सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की सदर स्पर्धा एक नावलौकिक तालुक्याचं नव्हे तर आमच्या विडणी गावाचं नावलौकिक वाढवणारी ठरावी, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
निश्चितच सरपंच सागरभाई अभंग यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. ही स्पर्धा नावलौकिक घडावी अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व दोन्ही संघ या ठिकाणी, सुरुवातीचे दोन्ही संघ कोण आहेत? उभा राहा दोन्ही बाजूला. सरपंच
ओळख करून घ्या सर.
पहिला सामना या ठिकाणी जो होणार आहे तो कुठला संघ आहे?
उद्घाटनाचा सामना या ठिकाणी जो होणार आहे, राजाळे आणि महा इलेव्हन फलटण यांच्या दरम्यान या पहिला उद्घाटनाचा सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे. तत्पूर्वी सरपंच या दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंची ओळख करून घेतील. सरपंच या पुढे चला. पाहुणे पण या की सगळी चला. माईक देखील जरा पडदिस ना.
जोरात खेळा. ते लांब आलाय बाबा.
दोन्ही संघाच्या खेळाडूंची ओळख करून घेत आहेत सरपंच सागरबाई अभंग. या ठिकाणी लगेचच सरपंच सागरबाई अभंग यांच्या शुभ हस्ते नाणेफेकी होईल. घ्या नाणेफेकी घ्या. या ठिकाणी नाणेफेकी होती.
शिवाजीराव या इकडं.
राजाळी ना, राजाळी दुसरं कुठलं? महा इलेव्हन फलटण आणि राजाळे संघादरम्यान नाणेफेकी होती. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते सरपंच त्याचबरोबर सर्व मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी नाणेफेकी होते.
उभा उभा उभा.
उद्घाटनाचा सामना राजाळे विरुद्ध महा इलेव्हन फलटण यांच्या दरम्यानचा हा सामना अनिल शेंडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेकी संपन्न होते. नाणेफेकीचा कौल कुणाच्या बाजून जातोय आपण पाहणार आहोत. महा इलेव्हन फलटण यांनी नाणेफेकी जिंकलेली आहे आणि काय निर्णय घेत आहेत ते आपण नंतर पाहणार आहोत. त्या अगोदर सरपंच सागरबाई अभंग यांनी बॅट घेऊन या ठिकाणी आता अधिकृत दोन तीन बॉल या ठिकाणी खेळायचे आहेत.
तीन नाही, दोन वर खेळणार.
या अनिल शेंडे बॉलिंग करतील आणि सरपंच बॅटिंग करतील. शेंडे विरुद्ध अभंग या ठिकाणी सामना लढतोय.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण नाणेफेकीचा कौल देखील मैदानाच्या खेळपट्टीचा उद्घाटन सोहळा देखील संपन्न झालाय.
बॅटिंग अभंग आणि नाणे बॉलिंग शेंडे.
आजच्या दिवसामधील पहिली मॅच मैदानाच्या आतमध्ये सुरू होते. GK Janai 11 Rajale, त्याचबरोबर इथं माही 11 फलटण या दोन संघांच्या दरम्यान आपण पाहतो इथे नाणेफेकीचा कौल देखील संपन्न झालाय आणि अगदी काही क्षणामध्येच मैदानाच्या आतमध्ये मॅचला देखील सुरुवात होतीये. मान्यवरांना विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन आपण स्थानापन्न व्हायचंय. आलेल्या सर्व मान्यवरांचा मी सरपंच चषक वेडणी या दैदिप्यमान क्रीडा महोत्सवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
सर्व मान्यवरांना विनंती असेल, आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचंय. आयोजकांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आदर्श आणि कार्यक्षम सरपंच इथे फलंदाजी करतायत.
सरपंच सागरभाई अभंग हे फलंदाजी करत आहेत, तर गोलंदाजीसाठी
नक्कीच आपण पाहतोय आज सरपंच साहेबांनी देखील मला वाटतंय विराट कोहली यांची जर्सी परिधान केलेली आहे. राजकारणामध्ये देखील मोठी फटकेबाजी करतात. आज क्रिकेटच्या मैदानावरती देखील चांगली फटकेबाजी इथे आपल्याला सरपंच साहेबांची बघायला मिळतीये. राष्ट्रीय पातळीवरील एक सर्वोच्च पुरस्कार आज सरपंच साहेबांना उल्लेखनीय कार्याबद्दल नक्कीच त्यांचा गौरव झालेला आहे.
सावलीकर, सावली
रामदासजी आठवले साहेब यांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय पातळीवरील एक सर्वोच्च पुरस्कार सरपंच साहेबांना इथे प्रदान करण्यात आला.
सावलीकर पेपर तिथला आतला. या ठिकाणी सरपंच चषक सामन्याचं उद्घाटन झालं आहे आणि सरपंच सागरबाई अभंग या ठिकाणी शुभारंभ करतायत.
कामाचे दमदार दमदार कार्यक्षम सरपंच म्हणून त्यांची ओळख आहे. नक्कीच गावामध्ये एक मोठा नावलौकिक आज त्यांनी कमवलेला आहे.
या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य, त्याचबरोबर
महाराष्ट्रभर आज चर्चेला राहिलेले सरपंच, आयकॉन सरपंच म्हणून आहेत, कारण या सरपंचांची भूमिका अतिशय महत्वाची आहे.
ग्रामपंचायत सदस्य सचिन अभंग, त्याचबरोबर
गावाचा विकास, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र नेते आपल्याला इथे बघायला मिळत आहेत.
अमोल नाळे, त्याचबरोबर काय नाव, अनिल शेंडे, गणेश काळोखे,
सतत लोकांच्या संपर्कामध्ये राहणारे, लोकांच्या अडीअडचणीसाठी उभे राहणारे सरपंच आज आपल्या समोर इथे उपस्थित आहेत.
सुरेश कोकरे, शिवाजी कोकरे,
नेहमी गोरगरीब लोकांच्या मदतीला धावून जाणारे सरपंच इथे आज आपल्याला बघायला मिळत आहेत.
अजित राऊत आदी मान्यवर, DS नाळे आदी मान्यवर या ठिकाणी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय.
अनेक पत्रकार बंधू देखील या मैदानावरती आज आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं देखील आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
लगेचच काही क्षणामध्ये पहिली मॅच देखील सुरुवात होतीये.
इधर आता अतिशय सुरेख असं क्रीडांगण या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
स्पर्धेसाठी आपण पाहतोय बॉल सौजन्यासाठी किरण राऊत यांच्या माध्यमातून आपण पाहतोय विशेष सौजन्य आपल्याला प्राप्त झालंय.
आपण पाहू शकता या ठिकाणी
सोनवडी
जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता सरपंच सागर अभंग यांचा. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शुभारंभ झाला या स्पर्धेला.
किरण दादा राऊत यांनी या स्पर्धेला विशेष सहकार्य केले, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने किरण दादांचं देखील आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
ग्रामीण भागातील अतिशय मोठी स्पर्धा आणि सुरेख क्रीडांगण बनवण्यात आलं आहे.
सर्व ग्रामस्थांना आणि प्रेक्षकांना, खेळाडूंना सूचना आहेत की मॅच आपल्याला सुरू करायची, मैदानाच्या आतमध्ये
या ठिकाणी आपण पाहू शकता.
कोणीही गाडी आणू नका. स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित होत आहे सन्माननीय विनायकजी घनवट, आपलं देखील मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत असेल.
पडला असता.
या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस 1,21,000 रुपये लोकनियुक्त सरपंच सागरभाई अभंग यांच्या वतीने देण्यात आले आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 71,000 रुपये ग्रामपंचायत सदस्य सचिन अभंग यांच्या वतीने, तृतीय क्रमांकाचे बक्षीस 41,000 रुपये ब्रह्मचैतन्य दूध संकलन केंद्राचे अमोल नाळे यांच्या वतीने व चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस 31,000 रुपयांचे जिजाई डेव्हलपरचे अनिल शेंडे यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आले आहे. त्याचबरोबर प्रत्येक सामन्यातील man of the match trophy Mohammed Shaikh व अशोक नाळे यांच्या वतीने, man of the series Atmaling Nimbalkar यांच्या वतीने, बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर, प्रत्येक चौकार, षटकार व विकेटसाठी बक्षीस देण्यात येणार आहेत. सागरबाई अभंग मित्र परिवाराच्या वतीने या भव्य क्रीडांगणावरती या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. अतिशय सुरेख क्रीडांगण या ठिकाणी बनवण्यात आलं आहे. मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये ही स्पर्धा. या जोरदार फटका, सरपंच यांनी चौकार मारलेला आहे या ठिकाणी. खरं तर सागरबाई अभंग यांनी जोरदार फटकेबाजी केली होती गेल्या 2 वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये आणि त्यांनी जोरदार विजय संपादन केला होता. तशीच फटकेबाजी या ठिकाणी आता पुन्हा एकदा सागरबाई अभंग यांच्या माध्यमातून या क्रीडांगणावरती संपन्न होते. भारतीय जनता पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते असलेले सागरबाई अभंग यांनी 2 वर्षापूर्वी जोरदार फटकेबाजी करून या ठिकाणी राजे गटाचे जे सरपंच पदाचे उमेदवार होते यांना मोठ्या मताधिक्याने, जवळपास 500पेक्षा जास्त मताधिक्याने पराभव करून विजय संपादन केला होता. या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा शुभारंभ झाला असून आता पहिला सामना या ठिकाणी रंगणार आहे तो राजाळे आणि महा इलेव्हन फलटण यांच्या दरम्यान या क्रीडांगणावरती रंगणार आहे. आपण पाहू शकता, चारही बाजूनी या ठिकाणी क्रीडांगणाच्या चारही बाजूनी या ठिकाणी दोन्ही संघासाठी पॅव्हेलियन या ठिकाणी, जय हनुमान पॅव्हेलियन, सावतामाळी पॅव्हेलियन या ठिकाणी, त्याचबरोबर उत्तरेश्वर पॅव्हेलियन, भैरवनाथ पॅव्हेलियन या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. त्याचबरोबर सरपंच चषक विडणी या बॅनर मोठा लावण्यात आला आहे. या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला चार बॅनर या ठिकाणी लावले आहेत. या ठिकाणी टेनिस क्रिकेट लाईव्हच्या माध्यमातून या स्पर्धा लाईव्ह करण्यात आल्या आहेत. दोन कॅमेरे या ठिकाणी लावण्यात आले आहेत. समोर एक कॅमेरा आहे, त्याचबरोबर पाठीमागच्या बाजूला एक कॅमेरा आहे आणि चार कॅमेरे या ठिकाणी सुनील बिशे यांनी या ठिकाणी माहिती दिले आहेत. सुनील बिशे आता सध्या त्यांचे 3 ते 4 लाईव्ह त्या ठिकाणी चालू आहेत आणि
की आपण वरती येऊन विराजमान व्हा.
श्रीकृष्ण पॅव्हेलियन जय भवानी.
पहिली मॅच इथे मैदानाच्या आतमध्ये सुरू करायची. सर्व मान्यवरांना विनंती.
मान्यवरांचं या ठिकाणी आता काही स्वागत सत्कार या ठिकाणी संपन्न होईल.
आपण पहिली मॅच इथे मैदानाच्या आतमध्ये करतोय.
या ठिकाणी आता उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेले आहे. त्याचबरोबर आता मान्यवरांचे स्वागत होऊन पहिला सामना या ठिकाणी काही वेळातच या क्रीडांगणावरती नको लावलं की. संपन्न होणार आहे. सेल्फी पॉईंट या ठिकाणी बनवण्यात आला आहे. टॉस या ठिकाणी घेण्यासाठी सेल्फी पॉईंट बनवले आहेत. श्रीकृष्ण पॅव्हेलियन, जय भवानी पॅव्हेलियन या ठिकाणी उभारण्यात आलं आहे आणि टॉस का बॉस सेल्फी पॉईंट या ठिकाणी उभारण्यात आला आहे. त्याचबरोबर सरपंच चषक 2025 पॅव्हेलियन या ठिकाणी सुरेख उभारण्यात आला आहे. सुनील भिशे यांच्या माध्यमातून टेनिस क्रिकेट लाईव्ह चार कॅमेरेच्या माध्यमातून हे लाईव्ह संपूर्ण राज्यभरात प्रक्षेपित करण्यात येत आहे. फलटण तालुक्यात एक नावाजलेले लाईव्ह आहे, क्रिकेटमधील एक नावाजलेले live, tennis cricket live Sunil Bhishe. या ठिकाणी टॉस का बॉस अतिशय दांडगं नियोजन या स्पर्धेचं करण्यात आलं आहे. खरं तर विडणी एक नावाजलेलं गाव आहे आणि या गावामध्ये प्रत्येक स्पर्धा ही मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असते. या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी आता संपन्न होणार आहे आणि पहिल्या सामन्याला मॅन ऑफ the match या ठिकाणी सायकल आहे, आपण पाहू शकता. मॅन ऑफ सिरीज आहे सायकल. त्याचबरोबर सर्व चषक आपण पाहू शकता. मोठं दांडगं नियोजन केलेलं आहे. सागरबाई अभंग, लोकनिर्वाचित सरपंच, ग्रामपंचायत विडणी यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं जोरदार दांडगं नियोजन केलेलं आहे. 1,21,000चं पहिलं बक्षीस या ठिकाणी स्वतः लोकनिर्वाचित सरपंच सागरबाई अभंग यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलं आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 71,000 सचिन अभंग अध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलं आहे.
चला लवकर आपण
तर तृतीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी अमोल नाळे यांच्या माध्यमातून 51,000 रुपये.
काही नियम आहेत.
तर चतुर्थ बक्षीस या ठिकाणी काय नाव? अनिल शेंडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी जिजाई डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून चतुर्थ बक्षीस या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलं आहे. अतिशय मोठी स्पर्धा, फलटण तालुक्यातील एक दांडगं नियोजन या स्पर्धेचं आणि सर्व मान्यवर या ठिकाणी मंचावरती स्थानापन्न झालेले आहेत. त्याला गाणं लावून म्हणा जरा.
Phaltan तालुक्यातील सर्वात मोठी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेले आहे आणि आता पहिला सामना या ठिकाणी काही वेळातच या क्रीडांगणावरती सुरू होणार आहे. महा इलेव्हन फलटण विरुद्ध राजाळे यांच्या दरम्यानचा हा पहिला संघ.
स्वागत आहे सरपंच बंद करेन.
पहिला सामना या ठिकाणी आता काही वेळात सुरू होतोय. सर्व मान्यवर या मंचावरती स्थानापन्न झालेले आहेत.
करू का बंद? जवळ जाऊन रे.
काही वेळातच पहिला सामना या क्रीडांगणावरती, भव्य दिव्य क्रीडांगणावरती सुरू होतोय आणि यानंतरचं सर्व लाईव्ह प्रक्षेपण टेनिस क्रिकेट लाईव्ह यांच्या माध्यमातून आपणाला पाहण्यासाठी उपलब्ध होणार आहे. तुर्तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी विडणी, तालुका फलटण.
बंद ना? बंद कसं काय?